लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत सेवा देणाऱ्या श्री संत लहानुजी महाराज संस्थान येथे नऊ वर्षापासून सेवा देणारे काकू आहे. त्यांना प्रत्यक्ष लहानुजी बाबांचे अनुभव आहेत, त्या आपल्याला लहानुजी स्वानुभव या चॅनलला सांगणार आहेत. काकू जय गुरु.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी बाबा. तुझं नाव सांग बरं पूर्ण आता.
माझं मनकर्णा नामदेवराव बावणे.
मूळच्या राहणाऱ्या
मूळच्या राहणाऱ्या पै आईच्या आईवडिलाचं गाव आहे दिघी,
दिघी बोपापूर.
नाही यवतमाळ जिल्हा.
बरं बरं.
हां, इथे इथं म्हणजे बहिणीकडे राहायला आली आहे.
आणि हे गाव सासर बहिणीकर राहिले आल्या.
हो, बहिणीपाशी राहिली पहिले. आता आता झालं झालं ते इथं दिलं होतं सावंगीला.
आणि लग लग्न नव्हतं झालं काय मग कुठे? अच्छा, मग
तिथून मग राहिलीच नाही मी, इकडेच आली आहे आईवडिलाकडे.
अच्छा इकडे आल्या, तुम्ही तिकडे नाही राहिल्या?
आईवडिलाकडेच राहिली. नाही, एकच वर्ष राहिली.
काही त्रास होता का?
हो, त्रास असल्यामुळे इकडेच आली. एक मुलगा आहे मला, एक सून आहे, पोर दोन नातं.
हो हा. इथं कोण राहते म्हणलं टाकरखेड्याला?
बहीण असते.
बहिणीपाशी आल्या.
हो, बहिणीपाशी राहिली नऊ वर्षापासून.
आणि मग इथे इथे कशा का तुम्ही बाबाजीन कसं बोलवलं तुम्हाला इथं?
बाबाजीपाशी आम्ही लहान होतो का नाही, नऊ वर्षापासून इथे राहिली ना मी बहिणीपाशी, तर मग आम्ही बाबाजीपाशी येत असो दर्शनाला बाबाजीच्या.
हो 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 बाबाजीच्या.
बाबाजी पा समोर तोंड करून बसायचे भिंतीकडे.
हो
आम्ही दर्शनाला आलं का मग आम्हाला भीती वाटे, प्रसाद फेकून दे, सगळं फेकून दे, झोडपे मारे, रुयानं मारे हातावर, झोडप्यानं मारे, ते कोणाचं डोकं फोड, कोणाचं पाठ फोड, कोणाचं काही, असे अनुभव येत पाहत होतो आम्ही त्यांचे.
हो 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 हो. मग
मग आज तसं होता होता मग इथंच राहिली मी काही दिवस.
तुम्हाला काही म्हणे का बाबाजी दर्शन घेताना?
नाही, आम्ही म्हणजे दर्शन, आम्ही लहान होतो ना, आम्ही म्हणजे ते पाठीकडे तोंड करून
हा, मग काही गोळ्या गिळ्या चॉकलेट गिकलेट भेटले काय?
पेढा बिडा भेटे ना.
भेटे काय?
हो पेढा.
बाबाजीचा प्रसाद भेटलाय समजा तुले.
हो हो हो.
असं असं.
बाजी असे तोंड करून बसे, आम्ही इकडे येऊ पाठीमागे, इथं उभं राहू दारात, दर्शन घेऊ आम्ही.
हो, असं काय?
मग मग घराकडे दररोज येऊ आम्ही संध्याकाळला.
हो का?
पाच वाजले का चाललं दर्शनाला, सगळ्या पोरी गिरी मिळून असं येत होतो आम्ही.
हं. असं.
तेव्हा मग माझं एक वर्ष, मग काही वर्षात लग्न झालं, एक वर्ष तिकडे राहिली, तेव्हापासून इथंच आहे मी.
हा.
आता बाबाजीची कृपा झाली, मला घर नव्हतं, तीन वर्ष बाबाजीच्या खोलीत राहिली बाहेर.
इथं संस्थांमध्ये
हो इथं, हो आता
हो, त्या बाजूनं रोडवर.
असं.
यंदाच गेली बाबाजीच्या खोलीतून दसऱ्याच्या.
हो, मग घर कसं झालं सांग ना त्या घराचं.
घर म्हणजे मला घरकुल आलेलं होतं, जागा नव्हती मिळत, तर मग विकत जागा मिळाली, घेतली मी.
हो हो. असं
आणि घरकुल आल्यामुळे घरकुल बांधलं आता.
ते कोणी म्हणे देऊ नका, असं आहे तसं आहे.
हे हो त्या परिस्थिती
हो काय?
ते बाबाजीनं आणलं, पोरगं मोठं दारू पिते.
हो पोराच्या ना, तर हां हो
असं काय?
त्याच्यानं मग कोणी म्हणे या वेटळ्यात हिला राहू नका देऊ, काही नका देऊ.
त्याच्यामुळे पण हां त्याच्यामुळे आता
हो
बाबाजी जवळ काम करे, झाड लोट फुलं आणू दे, हे आणू दे, ते आणू दे, ते
हो
हां त्याच्यामुळे आता
सारवते त्या रोज तिथं.
हो हो.
त्याच्यामुळे ते आता हां
ती बाबाजीने दिली बरोबर
काम करताना पाहतोच ना आम्ही तिला.
हां हां
असं तो बाबाजींनी सगळं जुळवून आणलं,
हो बाबाजीनं जुळवलं माझं सगळं.
जुळून आणलं,
अडी अडचणीतून बाहेर काढलं.
नाही अडचणी हो सगळ्यातून बाहेर त्यांनीच काढलं मला
बाहेर काढलं.
असं काय?
पैसे नसले बरोबर कुठून काय
बाबाजीने. माझ्या पैसेही नव्हते घर बांधायला, तरी बाबाजीने घर बांधून दिलं माझं.
हो का? आणि बाबाजीचे इथं कोणती सेवा करतात आता तू काम?
इथं सकाळी फुलं घेऊन येत असतो आणि ते होम सारवतो ते बाईनं.
हा. होम, हा होम, होमाची जागा बरोबर.
हां हां ते बाई नसली तर भांडे घासतो ते बाबाजीचे.
असं.
फुलं आणणं.
हो हो.
ते पूजेचं साहित्य आणतो मी.
असं असं सकाळीच असं.
हां बेल हो बेलफूल दुर्वा हे घेऊन येतो.
हो
नंतर मग झाड पूजा करतो त्या मंदिरची ह्या पिंडीची.
हो
नंतर भांडे घासतो ते बाबाजीचे ताटं.
हो हो. ह्या खोलीतले?
हो ह्या खोलीतले.
हो बरोबर.
चार वाजताही घासते.
हां आणि ते चार वाजता आणखी येऊन पूजा का हां हे कामं करतो.
असं का? हो. हे अशा प्रकारची सेवा तुझ्या हातानं सुरू आहे बाबा.
सुरू आहे माझ्या हातानं रोजच्या दिवसाला, दररोज न चुकता.
असं दररोजच न चुकता. असं.
तिकडून फिरत फिरत आली की मग आमच्या इकडे करते.
असं
हो का?
फुलं बिलं घेऊन येतो ना सकाळी, मीच आणतो फुलं
हो.
लागले का काही
पूजेला.
बरं, काही मग संस्थांकडून तुम्हाला काही मानधन वगैरे भेटते का?
नाही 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 ते काही
नाही, काही नाही.
त्या घेत
सेवा म्हणून निष्काम
सेवा सेवा
घेत नाही, त्या
सेवा
निष्काम सेवा
घेत नाही, त्या
घेत नाही,
नाही काही नाही ते.
घेत नाही.
निष्काम सेवा.
हम्म.
हो अन्नदानात पैसे भरले माझ्या नाताईचे.
असं काय?
हो दोन नाताईचे.
ते एक चांगलं काम करून घेतलं बाबाजी.
हो ते म्हणजे त्याचा वाढदिवस होता का नाही,
हम्म. वाढदिवस इथंच करते त्या.
असं काय?
वाढदिवसानिमित्त पैसे भरले. दोन नातू आहे मला, शिवा आणि ज्ञानेश्वर.
असं काय? असं असं. ते एक अन्नदानाचं काम बाबाजीने करून घेतलं ना तुमच्याकडून.
हो ते करून घेतलं.
असं काय?
हो
आणि एकंदरीत समाधानी आहे बाबाजीच्या सेवेत असताना.
हो हो समाधानी आहे. थोडंसं पोरामुळे जराशी, पण ते निप ते निपटणारच आहे.
हो नाही, तेही होईल बरोबर आहे बाबाजीचं.
लयच झालं, खूप आहे, अति आहे.
हो हां हां पण तो म्हणते बाबाजीच आहे म्हणते माझ्या पाठीमागं.
हो काय? असं म्हणते काय?
हां बाबाजी आहे म्हणते, कुठे गेलं तर बाबाजीच आहे म्हणते माझ्या संग, मला काही होत नाही म्हणते.
हो काय? असं वाक्य निघते का तोंडून?
हो हो
वा.
म्हणते गिनते तसा तो.
बाबाजी आहे ना म्हणते माझ्या संग, आज कुठे जाईन तरी बाबाजीच येते म्हणते माझ्यासोबत.
हो का?
हां किती काही दारू पिलं काही केलं तरी बाबाजीच राहते म्हणते संग.
असं वाक्य निघतेच का तोंडून?
हो हो.
तर बाबाजीचं लक्ष आहे, मग बाबाजी सोडायला लावून एक दिवस चांगला येईल.
हो हो. तुझी सेवा चांगली करीन म्हणते मी राहिलो तर.
हो.
त्या आधी गेलो तर मग पोरायले म्हणे तू यायले इले नेऊन टाकजो म्हणे दोघंच भाऊ.
हा. हम्म.
<laughs> असं म्हणायचं.
बर. तर आज तुम्ही जे काही इथे सेवा देत असता आणि अगदी निष्काम सेवा देत असता संस्थांमध्ये बाबाजीचा, एक पूजा अर्चना विभागाची सेवा देता तुम्ही, फुलं वगैरे आणणं,
हो हो हो. हो हो. हो.
कोण
इथला होम होम हवनाचं जे ठिकाण आहे ते सारवणं,
हां. हो.
कोणी काही सांगो तरी करते त्या.
शेणा माती. हो
हो.
म्हटलं का हे झाड तर ते झाडन, काय करन ते करन, असं
बरोबर.
हां.
म्हणजे बाबाजीसाठी आपुलकी आहे तुमची,
आहे ते. आपुलकी आहे.
हो हो. बाबाजीसाठी.
जिव्हाळ्याने काम.
हां.
जिव्हाळ्यानं करते.
जीव आणि करते बाबाजीची पूर्ण लक्ष आहे माझ्यावर.
हो हो. तर आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहे. जय गुरु, जय लहानुजी समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय गुरु, जय लहान बाबा महाराज की जय.